शिवसेना नेते आणि माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचे कथित अपहरण नाट्य सोमवारी चांगलंच चर्चेत आलं. मित्रांसोबत बँकॉकला जाणाऱ्या मुलाचे विमान रोखण्यासाठी तानाजी सावंत यांनी आपले राजकीय वजन वापरले. त्यातून पुणे - बँकॉक चार्टर्ड विमान हे चेन्नईत थांबवण्यात आले. तानाजी सावंत यांनी दोन महत्त्वाच्या नेत्यांना फोन केले असल्याची माहिती समोर आली आहे. तानाजी सावंत यांनी आपल्या मुलाचं अपहरण झाल्याची तक्रार नोंदवली. पुणे पोलिसांनी तानाजी सावंत यांच्या तक्रारीनंतर वाऱ्याच्या वेगानं सूत्रे फिरवली. अवघ्या चार तासात बँकॉकला जाणारे विमान आणि सावंतांचा मुलगा दोघांनाही पुण्यात लँड करण्यास पुणे पोलिसांनी भाग पाडलंय. पुणे पोलिसांच्या कार्यतत्परतेची राज्यात जोरदार चर्चा आहे. संबंधित व्यक्ती घरातून निघून गेल्यानंतरच्या चोवीस तासानंतर अपहरणाची तक्रार घेतली जाते, परंतु तानाजी सावंत यांनी आपले राजकीय वजन वापरून तातडीने तपास करण्यास भाग पाडले. सावंत यांचा मुलगा ऋषिराज सावंत हा दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घरातून तडकाफडकी बाहेर पडला. स्पेशल चार्टर्ड फ्लाईटनं तो बँकॉकला निघाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. बजाज एव्हिएशनच्या फाल्कन दोन हजार एल एक्स नावाच्या खासगी विमानानं ऋषिराज सावंत तीन मित्रांसह बँकॉकला जायला निघाले होते. मुलाला बँकॉकला जाऊ न देण्याचा बापहट्ट पूर्ण करण्यासाठी तानाजी सावंत यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना फोन केले. या दोघांनाही ही घटना अतिशय गंभीर असल्याचं भासवलं. यानंतर विमान माघारी बोलवण्यात आलं, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मुलाच्या कारच्या ड्रायव्हरनं आधीच तानाजी सावंत यांना ऋषिराज सावंत यांना विमानतळावर सोडल्याची माहिती दिली.